नोव्हेंबर महिन्याची सुरुवातच दिवाळीपासून झालेली आहे. लक्ष्मीपूजनानंतर संपूर्ण महिन्यात दिवाळीसारखीच धामधूम असेल. या महिन्यात विधानसभा निवडणूक आहे. रविवार आणि शनिवार या दिवसाव्यतिरिक्त पण सुट्ट्या आहेत. राज्यनिहाय या सुट्ट्या आहेत. तर काही दिवशी देशभरात एकाच दिवशी बँका बंद असणार आहे किंवा बँकेला सुट्टी असणार आहे. तर काही खास सणांची सुट्टी त्या त्या राज्यात असेल. भारतीय रिझर्व्ह बँकेने नोव्हेंबर महिन्यातील सुट्ट्यांची यादी जाहीर केलेली आहे. चला तर मग बघूया की नोव्हेंबर महिना जो आहे या नोव्हेंबर महिन्यामध्ये बँकांना किती दिवस सुट्टी आहे. म्हणजे तुम्ही तुमचं जे वेळापत्रक आहे बँकांचं हे त्यानुसार तुम्ही आखू शकता. प्रथम 1 नोव्हेंबर. 1 नोव्हेंबरला आहे दिवाळी, कूट महोत्सव आणि कन्नड राज्योत्सवामुळे त्रिपुरा, कर्नाटक, उत्तराखंड, जम्मू आणि काश्मीर, महाराष्ट्र, मेघालय, सिक्कीमसह मणिपूरमध्ये बँका बंद राहतील किंवा बँकांना सुट्टी असेल. त्यानंतर 2 नोव्हेंबर. 2 नोव्हेंबरला काय आहे तर बलिप्रतिपदा, बालीपद्मिनी, लक्ष्मीपूजा, गोवर्धन पूजा, त्यानंतर विक्रम संवत नववर्ष या सर्व या त्याच्या दिनामुळे गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तराखंड, त्यानंतर सिक्कीम, त्यानंतर राजस्थान, उत्तर प्रदेश या सर्व ठिकाणच्या बँका ज्या आहेत त्या बंद असतील. त्यानंतर पुढचा जी आहे तारीख 3 नोव्हेंबर, संपूर्ण देशातील बँका बंद असेल, कारण त्या दिवशी रविवार येत आहे, त्यामुळे बँका बंद असेल. त्यानंतर आहे 7 नोव्हेंबर. तर 7 नोव्हेंबर रोजी बंगाल, बिहार, झारखंडसारख्या राज्यात छटपूजेमुळे बँका बंद असतील. त्यानंतर 8 नोव्हेंबर, बिहार, झारखंड आणि मेघालयमध्ये छटपूजेमुळे वंगला सणानिमित्त बँका बंद असतील. त्यानंतर 9 नोव्हेंबर. 9 नोव्हेंबर म्हणजे महिन्यातील दुसरा शनिवार, त्यामुळे देशभरातील बँका या बंद असतील. त्यानंतर आला 10 नोव्हेंबर. 10 नोव्हेंबर दिवशी रविवार असल्यामुळे संपूर्ण देशातील बँका ह्या बंद असतील. त्यानंतर 12 नोव्हेंबर, उत्तराखंड, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, ओडिशा, चंदीगड, उत्तराखंड, हैदराबाद, तेलंगणा, अरुणाचल प्रदेश, त्यानंतर राजस्थान, जम्मू, उत्तर प्रदेश, नागालँड, बंगाल, त्यानंतर उत्तर प्रदेश, नई दिल्ली, छत्तीसगड, झारखंड, हिमाचल प्रदेश, श्रीनगर येथे इगास बग्वालिनी निमित्ताने बँका बंद राहील किंवा बँकांचे कामकाज होणार नाही.
त्यानंतर पुढची तारीख आहे 15 नोव्हेंबर. मिझोरम, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, ओडिशा, चंदीगड, उत्तराखंड, हैदराबाद, तेलंगणा, अरुणाचल प्रदेश, राजस्थान, जम्मू, त्यानंतर उत्तर प्रदेश, नागालँड, बंगाल, उत्तर प्रदेश, नई दिल्ली, छत्तीसगड, त्यानंतर झारखंड असेल, हिमाचल प्रदेश, श्रीनगर या सर्व ठिकाणी गुरुनानक जयंती, त्यानंतर कार्तिक पौर्णिमा, रहस पौर्णिमेनिमित्त बँकांना सुट्टी राहील आणि बँका ह्या त्या दिवशी बंद असतील. नंतर पुढची तारीख आहे 17 नोव्हेंबर. 17 नोव्हेंबर दिवशी 17 नोव्हेंबरला रविवार असल्यामुळे बँकांना सुट्टी असेल. 18 नोव्हेंबर कर्नाटकमध्ये कनकदास जयंतीमुळे बँकांना सुट्टी असेल. त्यानंतर 23 नोव्हेंबर मेघालयात सेंग कुसेना दिनानिमित्त बँकांना सुट्टी राहील आणि तसेच चौथा शनिवार असल्यामुळे देखील देशातील सर्व बँकांना सुट्टी असल्याचे आपल्याला दिसेल किंवा त्या दिवशी बँका ह्या बंद राहतील. 24 नोव्हेंबरला रविवार असल्यामुळे सर्व देशातील बँका ह्या बंद असतील. परंतु हे सर्व जरी असलं तरी ऑनलाईन बँकिंग सेवा मात्र सुरू राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.